विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण घड्याळ हा घटक अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 2:10 PM ही 12 ताशी घड्याळातील वेळ दिली आहे, ती 24 ताशी घड्याळात किती दाखवली जाईल? विद्यार्थी मित्रांनो, ही 24 ताशी घड्याळ आहे, त्या घड्याळामध्ये 12 ताशी घड्याळ सुद्धा दाखवलेली आहे. आपल्याला वेळ दिलेली आहे 2:10. 2:10 वेळ 12 ताशी घड्याळामध्ये असताना 24 ताशी घड्याळामध्ये त्यावेळेस 12 ताशी घड्याळात ज्यावेळेस 2 वाजलेले असतात त्याच वेळेस 24 ताशी घड्याळामध्ये 14 वाजलेले असतात. म्हणजेच आपण जर निरीक्षण केलं तर त्यावेळेस मिनिट काटा आणि तास काटा हे दोनवरच त्या ठिकाणी असतात. आणि पर्यायांचं निरीक्षण केल्यानंतर 24 ताशी घड्याळामध्ये 14 वाजलेले असणार, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 14:10 हा अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे, एक सरकारी कार्यालय 7 वाजता सुरू होते व दुपारी 3 वाजता बंद होते, तर ते कार्यालय किती वेळ चालू असते? विद्यार्थी मित्रांनो, सरकारी कार्यालय सकाळी 7 वाजता सुरू होते तर दुपारी 3 वाजता बंद होते. या ठिकाणी आपल्याला ते कार्यालय किती वेळ चालू असते ते बघायचं आहे. 7 वाजेपासून आपण तासिका मोजायची आहेत. 8 वाजता म्हणजे एक पहिली तासिका, दुसरी तासिका, तिसरी तासिका, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, म्हणजे एकूण 8 तासिका ते सरकारी कार्यालय चालू असते. पर्याय क्रमांक ए हा अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे, एक दुकान 9:30 सकाळी उघडते आणि रात्री 10 वाजता बंद होते, तर ते दुकान किती वेळ उघडे असते? विद्यार्थी मित्रांनो, सकाळी 9:30 सुरू झालेलं दुकान रात्री 10 वाजता बंद होते. आपल्याला किती वेळ दुकान उघडे राहते? तर आपल्याला लक्षात येईल की सकाळी 9:30 पासून रात्री 9:30 पर्यंत 12 तासिकेची वेळ पूर्ण होते. 12 तासिका पूर्ण होतात आणि पुढील 10 वाजता बंद होते, म्हणून अर्धा तास म्हणजेच 30 मिनिटे. पर्याय क्रमांक बी 12 तास 30 मिनिटे अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न, कोल्हापूरहून 15:30 वाजता सुटणारी महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया येथे दुसऱ्या दिवशी 20:15 वाजता पोहोचते, तर कोल्हापूर ते गोंदिया या प्रवासाला किती वेळ लागतो? विद्यार्थी मित्रांनो, दुपारी 15:30 निघणारी एक्सप्रेस महाराष्ट्र एक्सप्रेस ही रात्री 15:30 म्हणजेच त्या रात्री 15:30 पर्यंत 12 तास होतील. परत रात्री 15:30 पासून तर दुपारी 15:30 पर्यंत पुन्हा 12 तास होतील, म्हणजे एकूण 24 तास झालेले आहेत. आणि नंतर 16:30 म्हणजे 25 तास, 17:30 26 तास, 18:30 27 तास, 19 वाजून 30 मिनिटापर्यंत एकूण 28 तास पूर्ण झालेले राहतील. आपली एक्सप्रेस 20 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते, म्हणजे संध्याकाळी 19 वाजून 30 मिनिटांपासून 20 वाजून 15 मिनिटापर्यंत 45 मिनिटं होतात. म्हणजे एकूण तासिका झालेली आहेत 12 आणि 12 24, 25, 26, 27, 28, 28 आणि हे 45 मिनिटं म्हणजे 28 तास 45 मिनिटं. पर्याय क्रमांक डी हा अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे, 4 वाजून 20 मिनिटांना मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला मिनिट काटा व तास काटा यामध्ये किती अंशाचा कोन असेल असा प्रश्न असेल तर आपण तो प्रश्न ट्रिकच्या सहाय्याने सोडू शकतो. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, 1 वाजेपासून 11 वाजेपर्यंतची वेळ दिलेली असल्यास खालील सूत्राचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, 1 वाजेपासून 11 वाजेपर्यंतची वेळ. बघा, अशा वेळी जर आपल्याला मिनिट काटा व तास काटा यामधील अंशाचा कोन काढायचा असेल तर त्यासाठी सूत्र वापरायचं आहे, कोनाचे माप बरोबर तास गुणिले 30 वजा 11/2 गुणिले मिनिटे. बघा, तास आपल्याला दिलेले आहेत 4 वाजून, म्हणजे 4 हे तास आहेत, आपण लिहायचं आहे आणि 20 मिनिटं आहेत, आपण सूत्रामध्ये त्या किमती टाकायच्या आहेत. 4 गुणिले 30 वजा 11/2 गुणिले 20, 4 गुणिले 30 हे 120 होतील आणि 2 आणि 20 ला भाग दिल्यानंतर त्याचं उत्तर 10 येणार आहे, म्हणून 11 गुणिले 10, 120 वजा 11 गुणिले 10 म्हणजेच 120 वजा 110, उत्तर येणार आहे 10. याचाच अर्थ 4 वाजून 20 मिनिटांनी मिनिट काटा व तास काटा हे यांच्या दोघांमध्ये 10 अंशाचा कोन राहणार आहे. पर्याय क्रमांक ए अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न आहे, 12 वाजून 30 मिनिटांनी मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? विद्यार्थी मित्रांनो, यासाठी लक्षात ठेवायचं की 12 वाजेची वेळ दिलेली असल्यास आपल्याला खालील सूत्राचा वापर करायचा आहे. या ठिकाणी 12 वाजेची वेळ दिलेली आहे. बघा, इथं दिसतंय आपल्याला 12 वाजून 30 मिनिटांनी. त्यासाठी कोनाचे माप बरोबर 11/2 गुणिले मिनिटे या सूत्राचा वापर करायचा आहे. 30 मिनिटांनी म्हणजेच मिनिटाच्या जागेवरती 30 लिहायचं आहे. 11/2 गुणिले 30, उत्तर 2 आणि 30 ला भाग दिल्यानंतर 15 येणार आहे. 11 गुणिले 15 त्याचं उत्तर येणार आहे 165. याचाच अर्थ 12 वाजून 30 मिनिटांनी मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये 165 अंशाचा कोन असणार आहे. पुढील प्रश्न, एक घड्याळ 4 वाजून 50 मिनिटे ही वेळ दर्शवते. ते घड्याळ आरशासमोर ठेवल्यास आरशातील घड्याळाच्या प्रतिमेत किती वाजले असतील? विद्यार्थी मित्रांनो, घड्याळाच्या आरशातील प्रतिमेसाठी पुढील सूत्राचा वापर करायचा आहे. त्यासाठी जर आपल्याला दिलेली वेळ ही 1 वाजेपासून 11 पर्यंतची वेळ असल्यास आपल्याला खालील सूत्राचा वापर करायचा आहे. इथं 4 वाजून 50 मिनिटे म्हणजे 4 वाजेची वेळ दिलेली आहे, ती आपल्या या सूत्रामध्ये अचूक बसते. 1 ते 11 पर्यंतची वेळ आहे, म्हणून आपण 11 वाजून 60 मिनिटांमधून ही दिलेली वेळ 4 वाजून 50 मिनिटे ही वजा करायची आहे. आता वजा करताना आपल्याला लक्षात येईल की 60 मिनिटांमधून 50 मिनिटं वजा झाले, 10 मिनिट शिल्लक राहणार आहेत. 11 वाजेमधून म्हणजे 11 तासिकेमधून 4 तासिका वजा केल्यानंतर 7 येणार आहेत. बघा, 1 वाजेपासून 11 पर्यंतची वेळ दिलेली असल्यास दिलेली वेळ ही 11 वाजून 60 मिनिटांमधून वजा करायची आहे. आपलं उत्तर आलेलं आहे 7 वाजून 10 मिनिटं, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक ए हा अचूक पर्याय आहे. आरशातील प्रतिमेत त्यावेळेस 7 वाजून 10 मिनिटे झालेली असणार. पुढील प्रश्न, एक घड्याळ 12 वाजून 50 मिनिटे ही वेळ दर्शविते. ते घड्याळ आरशासमोर ठेवल्यास आरशातील घड्याळाच्या प्रतिमेत किती वाजले असतील? यासाठी सुद्धा आपण पुढील ट्रिकचा वापर करायचा. आपल्याला ह्या उदाहरणामध्ये 12 वाजेची वेळ दिलेली आहे, म्हणून आपण दिलेली वेळ ही 23 वाजून 60 मधून वजा करायची आहे. 23 वाजून 60 मिनिटं म्हणजे 24 ताशी घड्याळाची वेळ आहे. 23:60 मधून आपण दिलेली वेळ 12 वाजून 50 मिनिटे ही वजा करायची आहे. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 11 वाजून 10 मिनिटे. दिलेल्या पर्यायांमध्ये पर्याय क्रमांक 4 अचूक पर्याय आहे. म्हणजेच ज्यावेळेस घड्याळामध्ये 12 वाजून 50 मिनिटे झालेली असतील तेच घड्याळ जर आपण आरशासमोर उभं ठेवलं तर आरशामध्ये आपल्याला प्रतिमेत 11 वाजून 10 मिनिटे वाजलेले आपल्याला दिसून येतील. पुढील प्रश्न आहे, सकाळी 6 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा एकावर एक किती वेळा येतील? यासाठी सुद्धा लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो, तास काटा व मिनिट काटा एका तासात एक वेळा एकावर एक किंवा एकमेकांना ओलांडतात. म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा प्रत्येक एक तासाला एकावर एक येतात किंवा एकमेकांना ओलांडतात. तिथं आपल्याला 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंतची वेळ दिलेली आहे, म्हणजे एकूण तासिका झाल्या 2, म्हणजे 2 तासांमध्ये ते 2 वेळा एकावर एक येतील, म्हणून पर्याय क्रमांक ए हा अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न, सकाळी 6 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा एकावर एक किती वेळा येतील? विद्यार्थी मित्रांनो, सकाळी 6 वाजल्यापासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे 12 तास वेळ दिलेला आहे आपल्याला. अशा वेळेस लक्षात ठेवायचं आहे, तास काटा व मिनिट काटा 12 तासात 11 वेळा एकावर एक येतात किंवा एकमेकांना ओलांडतात. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, तास काटा आणि मिनिट काटा एकूण 12 तासांमध्ये 11 वेळा एकावर एक येतात. 6 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंतची वेळ म्हणजेच 12 तास आहेत. म्हणून आपण म्हणू शकतो की 6 वाजेपासून सकाळी 6 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 11 वेळा मिनिट काटा आणि तास काटा एकावर एक येतील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.